हॅलो, नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आज बऱ्याच दिवसांनी मी तुमच्यासोबत morning routine शेअर करते. तर सकाळी पाचला उठते मी रोज, पण मध्यंतरी हे चार ते पाच दिवसांपासून किंवा एक आठवडा म्हणू शकतो आपण, एक आठवडाभरापासून घरातलं आवरायला काढलं होतं. त्यामुळे काही टायमिंग फिक्स नव्हतं, म्हणजे रुटीनच नव्हतं कसलं घरातलं. जेव्हा वेळ भेटेल किंवा जेव्हा उठले तेव्हा एक्स्ट्राचीच कामं असायची, रोजचं असं काही नसायचं, म्हणजे मिक्स असायची दोन्ही कामं. तर आज कितीतरी दिवसांनी म्हणजे एक आठवड्याभरानंतर घरातलं सगळं आवरून झाल्यानंतर जसं काही बारीक सारीक कामं आहेत बाकी, पण एवढी काही ते असं म्हणजे जास्त वेळ न लागणारी कामं आहेत, तर ती आपण अधूनमधून करूच शकतो रोजच्या रुटीनमधून वेळ काढून. तसं काही छोटी मोठी कामं राहिलेली आहे. तर आता सोमवार आहे आजचा, म्हटलं आजपासून आपलं रुटीन आता फॉलो करूयात, कारण भरपूर गडबड होते, रुटीन आपलं सगळं डिस्टर्ब झालेलं असतं इतर काही कामं जर आपण करायला घेतली तर. आणि तसंच माझ्यासोबतही झालं आहे, तब्येतीची तर वाट लागलीच आहे आणि खूप जास्त हेअरफॉलही वाढला आहे आणि स्किन हेअर दोन्ही आता एकदा बघायला लागणार आहे. घर झालं एकदाचं स्वच्छ, आता स्वतःकडे बघायला लागणार आहे. आणि आता तेवढा वेळही नाही पुरेसा, लागलीच आता दिवाळी आली आहे, तर दिवाळीची शॉपिंगही बाकी आहे. तर तेही डोक्यात काय काय करावं म्हणजे असं प्लॅन्स आहेत, पण मग बघूया आता काय काय पूर्ण होतं ते. बऱ्याचशा गोष्टी खरेदी पण करायच्या आहे आणि म्हणजे पूर्ण शॉपिंगच राहिली आहे, कपडे वगैरे आधीचे आहोंचे. मला साडी घ्यायची आहे, साडी की ड्रेस हे अजून म्हणजे कन्फर्म नाही आहे, तर बघूया ते आता. तर सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी तर मला आहे किचन ओटा आवरल्याशिवाय मला दुसरी कुठलीच कामं सुचत नाही. भले तो रात्री स्वच्छ केलेला असतो, त्यात काही वाद नाही, धुतलेला असतो रात्री, धुवून पुसून स्वच्छच असतो, पण काय माहिती ती मला एक सवय झालेली आहे. आणि असं म्हणतात ना की म्हणजे ऐकलं आहे मी असं की रात्रभरमध्ये निगेटिव्हिटी असते काही असं वस्तूंवर वगैरे, तर ते तेवढं स्वच्छ करून घ्यायचं असतं. तर हा एक मी स्प्रे बनवलेला आहे, तर त्याचा व्हिडिओ मी ॲक्च्युली शूट करून ठेवला होता, पण मला आता तो गॅलरीत मी खूप शोधलं मी त्याला, मला शॉर्ट्स बनवायचा होता पण तो आता मला सापडत नाही आहे. तर मी तुम्हाला आता ओरली सांगते. त्यामध्ये आपलं कपड्यांचं लिक्विड, थोडंसं डेटॉल आणि गोमूत्र असं काही मी गोष्टी मिक्स केल्या होत्या आणि मला आठवत नाही आणखीन मी काय घातलं होतं ते, पण ठीक आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी मिक्स करून तो स्प्रे बनवलेला आहे आणि खूप छान शाईन येते त्याच्याने. तुम्ही बघू शकता किचन प्लॅटफॉर्म एकच कपडा मारला की छान असं चमकायला लागतं. आणि हो, थोडंसं कॉलिनही मी त्यात मिक्स केलं होतं आणि निरमा पावडर, तरी असं सगळं मिक्स करून तो स्प्रे मी बनवलेला आहे. मला वाटतं एक महिन्याभरापेक्षा जास्त झालं आहे, त्यामुळे तो व्हिडिओ खूप मागे पडला असावा, तर तो मला भेटला नाही, पण असो.
पण काम छान करते, कारण बरेचसे सोल्युशन वगैरे मी आपण वापरून बघतो बऱ्याचदा. मी तर खूप काही काही वापरून बघितलं, त्यामुळे मी आता ऑनलाईन किंवा ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन अशा काही गोष्टी घेतच नाही, कारण त्यांचा नंतरून म्हणजे मला पर्सनली असा अनुभव आलेला आहे की साईड इफेक्ट होतात, काच वगैरे असे भुरकट पडतात किंवा काही होतं असं. त्यामुळे म्हटलं नकोच. हे मी बनवून बघितलं तर छान वर्क करते आणि वाटतही नाही कसलं असं साईड इफेक्ट आत्तापर्यंत तरी जाणवलेलं नाही आहे मला. आणि शाईन येते छान किचनच्या स्टाईलला वगैरे आणि खूप फ्रेश वाटतं. तर सगळ्यात आधी मी हे किचन ओटा जो काही आहे तो त्या स्प्रेने स्वच्छ करून घेते. आणि ज्या ताईंना किंवा माझ्या मैत्रिणींना हे सगळं करायची सवय असेल सकाळ सकाळी तर त्या म्हणजे त्या रिलेट करतील तर समजू शकतील की म्हणजे मला कसं वाटतं, किती फ्रेश वाटतं घरात सकाळी उठल्यानंतर. आणि किचनवर सगळी कामं तर सकाळची किचनवरच करायची असतात आपल्याला, म्हणजे स्वयंपाक झालं, चहा नाश्ता सगळं काही दहा वाजेपर्यंत आपण किचन ओट्याजवळच असतो. तशी मला सवयच आहे <laughs> दर दहा दहा मिनिटांनी किंवा मग स्वयंपाक करताना मला काही थोडीशी जरी घाण जाणवली तर मी स्वयंपाक बाजूला ठेवते, आधी ते सगळं आवरून घेते आणि मग त्यानंतर स्वयंपाकाला लागते. तर इथे मी आता जो काही पाण्याचा मग असतो भरून ठेवलेला स्वयंपाकासाठी तर तोही रात्री खाली करून ठेवते आणि हवेशीर ठेवते, म्हणजे हवा लागेल जेणेकरून त्याला असं, आणि सकाळी परत भरून घेते. म्हणजे सारखं सारखं फिल्टरला आपले हात लागत नाही बऱ्याचदा कणिक मळायला किंवा मग भाजीमध्ये पाणी टाकायला वगैरे आपल्याला लागतं. तर हा मग मी असं साईडला भरून ठेवते नेहमी आणि सकाळी दुपारी सगळं काम आवरल्यावर त्याला मी खाली करून घेते आणि परत संध्याकाळी भरून घेते. आणि सकाळी तसंच करते, रात्रभर हवेत ठेवते कारण तो प्लास्टिकचा आहे, तर त्यामुळे मी दोन्ही वेळ त्याला खाली करून ठेवून देते आणि परत स्वयंपाकाच्या वेळेला भरून घेते. त्यानंतर वेळ येते, कितीतरी दिवसांनी आज रुटीन फॉलो करायचं ठरवलं आहे, तर गरम पाणी ठेवलेलं आहे मी, जे की मी रोज सकाळी एक अर्धा लिटर गरम पाणी मी पितेच, म्हणजे मोजून नाही पण माझ्याकडे एक मग आहे तर ते दोन मग भरून मी पाणी पिते रोज सकाळी. त्यानंतर विंडो आणि सगळे डोअर वगैरे ओपन करून घेतले. मेन डोअर नाही उघडत मी सकाळी शक्यतो, दोन्ही गॅलरीचे जे डोअर असतात ते उघडून घेते आणि मंत्र सुरू करून ठेवते घरात. म्हणजे बऱ्याचदा तो नेहमी सुरू असतो, रात्रीही सुरू असतो, पण कधी कधी बंद केलेला असतो. <laughs> गाड्यांचा आवाज येतोय, तर तो मी सुरू करून घेते. आणि हे अहोंचं पार्सल आलं होतं त्यांच्या कंपनीमधून रात्री, टी शर्ट आहेत वाटतं ते त्यांच्या कंपनीचे, तर ते तसेच पडून होते, कारण मीच त्यांना म्हटलं होतं की इकडे तिकडे ठेवू नका, मी एक प्रॉपर जागा आता त्यांच्यासाठी करते, कारण जेवढ्या दिवस ते घरात राहणार आहे जोपर्यंत ते वाटले जात नाही, दिले जात नाही ज्यांना कोणाला द्यायचे तोपर्यंत एका ठिकाणी मी माझ्या हाताने ठेवेल. मग त्यांना तेच हवं असतं, ते तसे तिथेच पडून होते.
त्यानंतर इकडचं गॅलरीचं दार उघडून घेतलं आणि कपडे रात्री आधी साडेआठ पावणे नऊला घरी येतो अकॅडमीमधून, तर त्याचे कपडे तसेच पडले होते पुढच्या हॉलमध्ये, तर तेही घेतले आणि मशीनजवळ फक्त टाकून दिलेले, कारण कालचे कपडे आजचे काल मी मशीन लावलेलं नव्हतं, तर आज लावायला लागणार आहे. दोन दिवसांचे कपडे जमा झालेले आहेत. त्यानंतर इथे आता पाणी गरम झालं होतं, तर हा तो मग आहे, हे दोन मग भरून मी पाणी घेते. आणि गरम पाणी मी खूप आधीपासून घेते, बरेच वर्ष झाले, पण हे अशा पोझिशनमध्ये बसून पितात हे मी प्रेमानंद महाराजांच्या व्हिडिओमध्ये बघितलं. आणि छान असतं सकाळी गरम पाणी पिलेलं, भरपूर असे फायदे सगळ्यांना माहिती आहे. पोट साफ होतं, स्किनसाठी, हेअरसाठी, सगळ्याच गोष्टींसाठी, ओव्हरऑल आपल्या हेल्थसाठी चांगलं असतं. तर जेव्हापासून मी प्रेमानंद महाराजांचा तो व्हिडिओ बघितला तेव्हापासून मी अशा पद्धतीने पाणी पिते. सुरुवातीला टाचा टाचा नाही सॉरी पंजा जो आहे आपला तर तो दुखायचा खाली, पण आता मला काहीच वाटत नाही सवय झाल्यामुळे. त्यानंतर घरांना झाडू मारायचा असतो सकाळी उठल्यावर, सगळ्यात पहिलं काम हेच असतं, पण मी आधी किचन वगैरे आवरून घेते. तर ह्या ज्या मॅट असतात घरात दोन तीन ठिकाणी मोठे मॅट टाकलेले असतात, तर ते मी दिवसभर त्यांना हलवत नाही, फक्त सकाळी जेव्हा झाडू मारते तेव्हा मी त्यांना उचलत असते आणि एकदाच काय त्यांच्या घालून झाडून पुसून घेते. मग नंतर पुसून नाही सॉरी झाडून घेते सकाळी, आणि जेव्हा घरं पुसायची असतात तेव्हाही त्यांना एकदा उचलते. मग नंतर दिवसभरात एक दोनदा आणखीन झाडू मारला जातो तेव्हा काही मी त्यांना हात नाही लावत, <laughs> त्यांच्या आजूबाजूने झाडून घेते. ही एक तेवढी उचलून घेते फक्त. आणि किचन आणि हे टॉयलेटजवळच्या जास्त मोठ्या असल्यामुळे मग त्या मी एकचदा एक किंवा दोनदाच उचलते सकाळी. आणि फार काही घाणही नसते घरात. आता सध्या आत्ताच सगळी साफसफाई केलेली, त्यामुळे तर अजिबात घाण निघत नाही आहे. आणि त्या मॅटला मला वाटतं काहीतरी त्याचे दोरे निघाले होते, तर सारखे ते पायांमध्ये अडकत होते एक दोनदा मला, म्हणजे <laughs> पडत होते मी, म्हणून ते आता लक्षात आलं तर सकाळी आधी ते कट केलं मी.
तर आता सकाळचे सहा वाजले आणि तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते.
शेवंतीला बघा किती कडे आलेले आहेत आणि फुलांचा सध्या वापरच होत नाही, झाडांवरच पडून येत सुतक असल्यामुळे. आणि गॅलरी आवरायला घेतली होती काल, त्याच्यामुळे हे सगळ्या कुंड्या धुवून स्वच्छ करून खाली ठेवलेल्या आहेत. आणि ॲक्च्युली खालची स्टाईल घासायची बाकी अजून. झाडांना पाणी द्यायला कोणाला बोलवायला लागणार आहे. आणि हे बघा कपडे रात्रीचे. आणि या चिमण्यांना बघा एवढं घर आणून दिलेलं आहे तरी त्यांनी माझ्या पाट्या काही अजून सोडलेल्या नाहीत.
आणि घर खाली पडलेलं आहे.
तर सध्या तरी देवपूजा वगैरे नसतेच, त्यामुळे निवांत चाललं आहे सगळं. आधी नाश्ता वगैरे केला आणि आधीला स्कूलला पाठवलं, मग त्यानंतर आंघोळ केली आणि आता हे जे काही कपडे होते दोन दिवसांचे सगळे जमा झालेले तर ते लावून घेतले. आणि मध्ये दोन तीन दिवस मी मशीन लावलं नव्हतं कारण खूप लोड आला होता. पडदे, बेडशीट्स, ब्लँकेट, गोधड्या आणि आपले सोफ्याचे कवर वगैरे भरपूरदा मशीन लावलं गेलं होतं एका दिवसातून दोन दोन तीन तीनदा, म्हणून मी दोन तीन दिवस हाताने कपडे धुतले. आज म्हटलं मशीन लावूयात, तर आज मशीनला लावले. आणि हे छोटंसं माझं एक मेकअप ऑर्गनायझर आहे, म्हणजे रोजचं जे काही मला लागतं बेसिक सनस्क्रीन, मॉइश्चरायझर वगैरे किंवा लिप बाम आणि आपले कोंब वगैरे, कंगवे कंगवे वगैरे सगळं त्यात ठेवलेलं असतं. तर मला वाटतं तेलाची जी बॉटल होती ती कशी लीक झाली होती काय माहिती. तर हे जे कोंब होते सगळे मी कालच यांना धुवून ठेवलं होतं सगळ्यांना. आपला जो ब्रश येतो दात घासायचा त्याने मी त्यांना निरमा पावडर टाकून ते पाण्यामध्ये स्वच्छ केलं आणि वाढल्यानंतर मी त्या बॉक्समध्ये खाली न बघता तसेच टाकून दिले त्यांना. तर सगळे ऑइलचे भरले होते ते सकाळी मी बघायला गेले तर तर खूप असं एवढं मोठं त्याच्यात ऑइल जमा झालं होतं, तर ते काढून घेतलं. आणि हा एक तो बॉक्सही राहिला होता आवरायचा म्हणजे पुसायचा, तर त्यालाही वाटलं असेल की मी राहिलो आहे म्हणून त्याने हे तेल <laughs> आपोआप सांडून घेतलं. तर ते तेवढं ते पुसून घेतलं आणि परत त्यात सगळ्या वस्तू लावून दिल्या. तर
आधी पटकन चेंज कर, कपडे घाल.
घातले.
नाही तू उघडा आहे, मला दिसतो इथून.
हा का?
हा शर्ट घाल अंगात.
एक सेकंड, एक सेकंड थांब.
हा हा उरक. हा
मला पहिले लेमनचा पीस काढून घेऊ दे.
काढ काढ. तर आता वाजलेत बारा आणि खूप जास्त भूक लागलेली आहे आणि स्वयंपाक झालेला नाही अजून. झालेला नाही म्हणजे तो केला नाही मुद्दामून, कारण रात्री पोळ्या पडलेल्या आहेत आणि त्या पोळ्यांचा मला आता काला बनवायचा आहे. तर तो मला खूप आवडतो, आधीलाही खूप आवडतो. दोन ते तीन पोळ्या पडलेल्या आहेत, त्यात मला आणि आधीला आरामाने होईल, कारण त्यात कांदा, टोमॅटो अशा बऱ्याच गोष्टी पडतात आणि आणखीन त्याची म्हणजे क्वांटिटी वाढते. तर तो आता काला मी कसं बनवते ते मी तुम्हाला दाखवते. चला तर मग सगळ्यात आधी मी ह्या पोळ्या आहे ना, चपात्या पोळ्या जे काही म्हणत असाल ते तर आहेत तशा सॉफ्टच आहेत त्या, पण त्यांना आहे ना मिक्सरमधून मी बारीक करून घेणार आहे. हाताने केलेला काला कधी बेस्ट असतो म्हणजे आणि चांगला लागतो, पण तेवढा वेळ नाही आहे कारण भूक खूप जास्त लागलेली आहे. माझं तिकडचं मिक्सरचं बोर्ड माहिती नाही काय झालं, किचन आवरलं त्या दिवसापासून ते काम नाही करत आहे. काम नाही करत आहे म्हणजे बटणं काम नाही करत आहे त्याची. अरे मला वाटतं त्याच्यात पाणी वगैरे गेलं असेल. तर आता हे जे काही इकडे फ्रीजचं बोर्ड आहे त्याच्यावर मी मिक्सर लावते गेले दोन तीन दिवस. आणि आज मी पाणी घ्यायला विसरली. माझं ते काय म्हणतात आपण सब्जा सीड्सचं जे पाणी मी बनवते ते बारा वाजलं तरी अजून घेतलेलं नाही आहे.
बघू शकता असं जाडसरच मी ते ठेवलेलं आहे, जसं आपण हाताने चुरमा बनवतो त्या टाईप. ट्रक ड्रायव्हर ऐकलं का आधी?
हो.
किती एन्जॉय करतात ते लोक.
सांग पप्पा आले.
कुठलं गाणं वाजवत होते रे ते? नाही नाही, गाणं ओळखलं का तू?
नाही.
जाऊ दे मग. कांदा तेच सांगते मी आता. तर आधीचे सकाळी आता एक्झाम सुरू आहे आणि तो साडे अकरा पर्यंत घरी येतो, तर तो सकाळी आंघोळ न करता स्कूलला जातो.
त्यांनी घराला म्हणून ऐकलेलं का?
सांगितलं आता, सांगून झालं.
घर सोडून चालला जाईल मी.
घर सोडून जा, कुठे जातो?
हा.
संध्याकाळी भूक लागली की बरोबर घरी येशील.
माझी मित्राची घेऊन जातो मी.
काय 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 घेऊन जाशील?
काय नाही. काय नाही. हे आहे का ग सीताफळ?
ते पिकलेले नाही अजून,
मग पिकव.
असे थोडे पिकवता येतं त्यांना.
मग कसे पिकवते येतं?
पेपरमध्ये रॅप करून ठेवलेले होतील ते एक दोन दिवसात.
एक दोन दिवस वेट करायचं आहे का मी?
थोडेसे कच्चंच आणलेले आहे. शेंगदाणे, बटाटा एकदम बारीक कट केलेले आहे, वाटाणे, कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता. मोहरी तडतडली आता, आता जिरं घालून घेते. नंतर भरपूर असा कढीपत्ता. मी बऱ्याचदा हा जो काला आहे हा सकाळच्या नाश्त्यालाही बनवते आणि मला वाटतं बऱ्याच घरांमध्ये बनवलाही जात असेल, पण थोड्याफार प्रमाणात काही पद्धत थोडीफार वेगळी असेल, आवडीनुसार काही वस्तू त्यात घालणं झालं म्हणजे. तर ह्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आता मी वटाणे आणि जे काही बटाटे आपण बारीक कट करून घेतले होते ते घालून घेतले आणि थोडंसं मीठ घालते, ज्यामुळे की आपले बटाटे आणि वटाणे छान बटाटे आणि वटाणे छान शिजून होतील. आता मी त्यात हळद घालून घेते. आता टोमॅटो घालून घेते लास्टला. पुन्हा एकदा आपल्याला काल्यासाठी जेवढं मीठ लागणार आहे तेवढं घालून घेते, कारण सुरुवातीला आपण फक्त थोडं म्हणजे कमी घातलं होतं, बटाटे वगैरे शिज शिजून व्हायला पाहिजे म्हणून.
आता काला मी यामध्ये घालून घेते.
आणि हा शिळा पोळ्यांचा काला असल्यामुळे तो कडक होतो बनवताना, तर तो सॉफ्ट व्हायला हवा, त्यासाठी थोडंसं पाणी वरणं, पाण्याचे थोडे शिंतोडे वरणं द्यायचे आणि परत त्याला परतून झाकण ठेवून आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे तो सॉफ्ट असा होतो. एक पाच ते सात मिनटात तिथे आपला हा काला तयार होतो आणि सकाळी नाश्त्यालाही पोह्यांऐवजी छान पर्याय आहे हा. नंतर खूप अशी कोथिंबीर घालून घेतली.
माझं देवघर दाखवते काय हालत झालेली देवघराची. पंधरा पंधरा दिवसांपेक्षा जास्त झाला आम्हाला. आधी एक सुतक पडलं होतं दसऱ्याच्या आधी, त्यानंतर परत आणखीन कोणीतरी गेलं, म्हणजे ते काय म्हणता ना दहावं वगैरे झालेलं नव्हतं तेव्हाशी, तर ते मग लांबणीवर पडतं, मग ते पुढे गेलेलं आहे अजून. तर तुम्हाला माझं देवघर दाखवते. मला मला बघून असं होतं की म्हणजे घरात किती काम करते तरी असं वाटतं की काही कामच नाही आहे आणि मनही लागत नाही आहे, सारखं देवघराकडे माझं लक्ष जातं. तुम्हाला दाखवते आता.
तर अष्टमीच्या दिवसापासून हे असंच काहीसं पडू नये, खूप कधीतरी वाईट वाटतं मनाला, पण काय करणार आता.
त्यामुळे पूजा वगैरे काहीच होत नाही आहे आणि घरात करमतही नाही आहे. काय नाही ते नाही घेतला का रे, काय झालं?
आणि आधीने खाली भरपूर पसारा करून ठेवला होता. <laughs> तर काही क्यूब आणलेले त्याच्या बाबांनी, त्याच्यासाठी ते एक सगळं काही जोडून एक असं रोबोट वगैरे कार वगैरे बनवते त्याच्या त्याच्यातून त्याला वाटलं मी ते शूट घेतले, तो मला विचारत होता तर तेही घेतले का म्हणून.
काय <laughs> जेवण करून घे आणि झोपून घे मस्त.
झोप लागते.
तुला बरं आहे झोप लागली का झोपायला?
तुम्हाला कोण म्हणतं मला झोपायला?
हम्म.
आणि एवढा भाजीपाला का टाकला यार?
असा खात नाही म्हणून असं टाकला याच्यात.
म्हणजे नाही, मी बुट्टा खाणार आहे माझा.
हम्म? खा ना बुट्टा पण खा ना, मी बुजून दिला तुला.
नाही, मी करेल, तू नाही करत नाही.
ओके.
फोन आणतोय तुम्ही काय?
हाताने खा ना आधी, स्पूनने काय ते टेस्ट नाही लागत एवढी.
मला नकोय टेस्ट. एवढं गरम पण मला खायचं म्हणून खातोय मी. फक्त बटाटे लावली मी आणि कांदे.
वटाणे खायला लागणार आहे हं?
वाटाणे नाही ग, वाटाणे नाही, वाटाणे आणि टमाटे, बाकी सगळं खाईल मी.
नाही वटाणे खायला लागणार आहे. वटाणे आणि टमाटे काढून घेशील हो, बाकी सगळं खाशील.
हां हां,
मग राहिला काय त्याच्यात?
कांदा, बटाटा, मिरची.
कांदा तुला तसाही काढता येणार नाही, मिरची तू खाऊ शकत नाही.
माहिती आहे मला. खाईल ना मी मिरची. म्हणजे
आता मला जेवताना काय बघायचं आधी?
काहीच नाही.
तू बोलला बोलला तरच मी लावेल.
मला मॅच बघायची, मला मॅच बघायची.
नाही आधी काय बोलला?
नाही म्हणजे बघायचं होतं, पण मला आता मॅच बघायची आहे.
व्यवस्थित बोल, कळणार नाही त्यांना.
मला एम एच जे बघायचं होतं, पण आता मला मॅच बघायची, मला मॅच बघायची.
आमचं रोजचं रुटीन जेवताना महाराष्ट्राची हास्य जत्रा.
कोण कोण बघतो मला कमेंट करून नक्की सांगा. लावते, चल ना.
त्या फोनमध्ये सबस्क्रिप्शन नाही घेतलं मी, ह्या फोनमध्ये सबस्क्रिप्शन घेतलंय.
सोनी मराठीचं.
नाही, जिओ हॉटस्टारचं.
हम्म? चल घे लाव.
आणि आमची जेवणं होईस्तोवर कपडे धुवून झाले होते, तर ते कपडे मी वाळत घातले. आणि आता थोडंफार काही घरातलं काम बाकी होतं, जसं की भांडी बाकी होती, फरशी पुसायची बाकी होती, टॉयलेट बाथरूम वगैरे छोटी मोठी कामं, तर ते आता करते मी हळूहळू. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला.